तर बघा, काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. केंद्र सरकारने निश्चित केली GPF अर्थात सामान्य भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर ऑक्टोबर डिसेंबरमध्ये मिळेल इतके व्याज. केंद्र सरकारी कर्मचारी असो किंवा राज्य सरकारी कर्मचारी असो, यांच्यासाठी महागाई भत्ता तसेच घरभाडे भत्ता, सामान्य भविष्य निर्वाह निधी अर्थात GPF आणि इतर भविष्य निर्वाह निधी या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये केव्हा सरकारकडून काही नवीन अपडेट्स कर्मचारी आतुरतेने वाट पाहत असतात. अगदी याच पद्धतीने तुम्ही देखील केंद्र सरकारी कर्मचारी असाल किंवा राज्य सरकारी कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी असून केंद्र सरकार अर्थ मंत्रालयाने सामान्य भविष्य निर्वाह निधी अर्थात GPF आणि इतर भविष्य निर्वाह निधीसाठीचा व्याजदर जाहीर केला आहे. 1 ऑक्टोबर 2024 ते 31 डिसेंबर 2024पर्यंत 7.1% इतका तो व्याजदर असणार आहे. परंतु यामध्ये लक्षात घेण्याची बाब अशी आहे की सरकारने ऑक्टोबर डिसेंबर 2024 तिमाहीसाठी GPF आणि तत्सम लिक्विड फंडावरील व्याजदर मात्र बदल केलेला नाही. याबाबत सविस्तर वृत्त असं की 3 ऑक्टोबर 2024 रोजी वित्त मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागाने केलेल्या घोषणेनुसार बघितले तर सामान्य भविष्य निर्वाह निधी आणि तत्सम निधीच्या ठेवीवर व्याजदर डिसेंबर या तिमाहीत 7.1% दराने व्याज दिले जाणार असून सरकारने व्याजदरात कोणताही बदल केलेला नाही. PPFवर जितके व्याज मिळत आहे तितके GPFवर देखील मिळणार आहे. GPF व्याजदर हे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी अर्थात PPF व्याज योजनेसारखेच असतात. GPF अर्थात सामान्य भविष्य निधी हा भविष्य निर्वाह निधीचा एक प्रकार आहे. फक्त तो भारतीय सरकारी केंद्र कर्मचाऱ्यांना दिला जातो. यामध्ये सरकारमधील प्रत्येक जण आपल्या पगाराचा काही भाग सामान्य भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा करू शकतो. जेव्हा कर्मचारी निवृत्त होते तेव्हा त्याला त्याच्या कालावधीत जमा केलेले पैसे आणि व्याज मिळते. GPF व्याजदर आढावा अर्थ मंत्रालय प्रत्येक तिमाहीत घेत असते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.